selu taluka पंचायत समिती दोन हजार पंचवीस आरक्षण जाहीर. पंचायत समिती निवडणुका दोन हजार पंचवीस संदर्भातील आरक्षण सोडत प्रक्रिया आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सेलू तहसील कार्यालय येथे पार पडले. या प्रक्रियेत अधिकृतरित्या यादी जाहीर करण्यात आली आहे. या प्रक्रियेसाठी उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, सेलू तहसीलदार शिवाजी मगर, नायब तहसीलदार गजानन इनामदार तसेच इतर संदर्भातील कर्मचारी उपस्थित होते. आरक्षण प्रक्रिया ही सर्व नियमानुसार चिठ्ठी पद्धतीने व पारदर्शकपणे पार पडली आहे.
या संवर्गाचं आपण आरक्षण काढलेलं आहे. याच्या अंतर्गत सर्व अनुसूचित जातीकरता सोन्ना हा गण निश्चित करण्यात आलेला आहे, सोन्ना गण. यानंतर आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग या प-, या प्रवर्गासाठी दोन चिठ्ठ्या आपण काढल्या होत्या आणि त्या अंतर्गत पंचावन्न रवळगाव आणि अठ्ठावन्न तिडीपिंपळगाव अशा दोन गणाच्या चिठ्ठ्या निघाल्यामुळे हे दोन गण जे आहेत, पंचावन्न रवळगाव आणि अठ्ठावन्न तिडीपिंपळगाव हे दोन गण ना नागरिकांचा मागास प्रवर्ग या साठी निश्चित करण्यात येत आहेत. यानंतर आपण जसं की सांगितलं की अनुसूचित जमातीसाठी आपल्याकडे जागा अनुज्ञेय नाही आहेत लोकसंख्येच्या ह्याच्यानुसार. यानंतर आपण जे सर्वसाधारणसाठी जे उर्वरित सात गण निश्चित करण्यात आले होते त्याचे मी नाव वाचून दाखवतो. त्रेपन्न कुपटा, एकोणपन्नास चिकलठाणा बुद्रुक, पन्नास बोरकिनी, छप्पन्न डासाळा, एकावन्न वालूर, बावन्न मोरेगाव आणि सत्तावन्न देऊळगाव गात असे सात गण सर्वसाधारणसाठी निश्चित करण्यात आले होते. असा आपण हा पहिला टप्पा पूर्ण केला होता. यानंतर आपण महिलांसाठी आपण आरक्षण निश्चित केलेलं आहे. आता महिलांचं जे आरक्षण जे आहे मी ते वाचून दाखवतो. सोन्ना गण जो आहे तो अनुसूचित जाती महिलांसाठी निश्चित करण्यात आलेला आहे. यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग जो आहे त्याच्यासाठी पंचावन्न रवळगाव हा गण निश्चित करण्यात आलेला आहे. आणि सर्वसाधारण महिला जो प्रवर्ग आहे तो याच्यामध्ये तीन गण आपण निश्चित केलेले आहेत चिठ्ठ्या काढून. तर ते जे तीन गण जे आहेत बावन्न मोरेगाव, त्रेपन्न कुपटा आणि पन्नास बोरकिनी असे सर्वसाधारण महिला करता तीन गण आपण राखीव केलेले आहेत. अशा पद्धतीने एकूण दहा पैकी पाच जागा ज्या आहेत या महिलांसाठी आपण निश्चित केलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपण ही आरक्षण जे गणाचं जे आरक्षणाची सोडत आहे आपण ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. या अनुषंगाने
हा पंचायत समिती.
महिला वर्गातील ओबीसी
दिना हे जे आता आपण आरक्षणाची सोडत काढलेली आहे याच्यावरती काही हरकती किंवा सूचना करण्याचा जो कालावधी जो आहे तो दिनांक चौदा ते चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असा आहे. आणि या हरकती ज्या आहेत या हरकती वरती जे अंतिम जे आहे अंतिम आरक्षण जे करण्याची दिनांक जो आहे तो एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. या हरकतीवरती जे अंतिम जे आहे समजा अंतिम करण्याची कारवाई ती दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी आपल्याला म्हणजे निश्चित करण्यात येईल. आपल्या जर काही हरकती वगैरे असतील तर आपण तहसील कार्यालय ते आपण दाखल करू शकता. तर अशा पद्धतीने आपण आरक्षणाची ही कार्यवाही जी आहे आरक्षण निश्चित करण्याची कारवाई आपण तहसील कार्यालय सेलू येथे पूर्ण केलेली आहे. या सभेकरिता माननीय एस डी ओ साहेब आपले लाहोटी सर लाहोटी साहेब जे आहेत त्यांच्या देखरेखीखाली ही सभा पार पडलेली आहे. आणि आपणा सर्वांचं देखील यामध्ये मोलाचं मार्गदर्शन म्हणजे आपण सहकार्य केले याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो. आणि ही जी आजची जी सभा आहे सोडत काढण्याची सभा जी आहे आपल्या काही असतील काही कोणाची काही शंका असेल तर समजा आपण विचारू शकता. जर तसं नसेल समजा याच्यामध्ये तर आता आपण बोला.
आमची शंका आहे, सोन्ना गाणं तुम्ही लेखी देणार का?
साहेब, तुम्ही नवीन पद्धत वापरली.
हा हा.